आपण राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करतो, टोल प्लाझावर गाडी थांबवतो, तिथं अस्वच्छ शौचालय दिसतं, मग काय तिथून काढता पाय घेतो. पण आता तसं करू नका. त्या अस्वच्छ शौचालयाचा फोटो पाठवा आणि हजार रुपये बक्षीस मिळवा, तेही सरकारकडून. काय आहे हा प्रकार सांगते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं स्वच्छ भारत मोहिमेच्या अनुषंगानं एक मोठा निर्णय घेतलाय. आता जर एखाद्या प्रवाशाला टोल प्लाझावर अस्वच्छ शौचालय दिसलं तर तो त्याचा फोटो पाठवून एक हजार रुपयांचं बक्षीस मिळवू शकतो. ते बक्षीस कसं मिळणार आहे ते पुढे सांगते, पण प्राधिकरणानं ही मोहीम देशभरातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांवर सुरू केली आहे, जिचा कालावधी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलाय. याबाबत सरकारनं एक निवेदन जारी केलंय. या निवेदनानुसार हे बक्षीस मिळवण्यासाठी प्रवाशांना राजमार्ग यात्रा ॲपचा वापर करावा लागेल. ॲपमध्ये वापरकर्त्याला geo tag, time stamp photo upload करावा लागेल. तसंच आपलं नाव, गाडीचा क्रमांक, मोबाईल नंबर आणि ठिकाण असं सगळं नमूद करावं लागेल. हा फोटो महामार्ग प्राधिकरणाकडे जाईल. जर तुम्ही पाठवलेला फोटो योग्य आढळला तर त्या वाहन क्रमांकाला एक हजार रुपयांचं बक्षीस मिळेल, जे तुमच्या गाडीचं फास्टॅग रिचार्ज म्हणून मिळेल. महत्त्वाची बाब म्हणजे हे बक्षीस ट्रान्सफरेबल नसेल आणि ते रोख स्वरूपात घेता येणार नाही. एन एच ए आयनं हेही स्पष्ट केलंय की ही योजना फक्त एन एच ए आयच्या नियंत्रणाखालील शौचालयांनाच लागू असेल. यात रस्त्यात येणारे खासगी ढाबे, पेट्रोल पंप किंवा खासगी संस्थांच्या इतर हॉटेल्सच्या शौचालयांचा समावेश नसेल. तसंच एका वाहन क्रमांकाला केवळ एकदाच बक्षीस मिळेल आणि एका शौचालयासाठी एका दिवसात अनेक तक्रारी आल्या तर केवळ पहिल्या वैध तक्रारीलाच बक्षिसासाठी विचारात घेतलं जाईल. ही मोहीम आणण्यामागं सरकारचा हेतू हा स्वच्छतेला प्रोत्साहन देणं हा आहे. सोबतच लोकांमध्ये जबाबदारी आणि जागरूकता वाढवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. महामार्गावरच्या सुविधांमध्ये तेव्हाच सुधारणा होईल जेव्हा यात लोकसहभाग वाढेल, असं एन एच ए आयचं म्हणणं आहे. अस्वच्छ शौचालयांची अशी तक्रार करणाऱ्यांना बक्षीस देऊन सरकार स्वच्छतेला जन आंदोलन बनवण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. तसंच स्वच्छ भारतच्या भावना वाढवण्याच्या दृष्टीनेही या मोहिमेला महत्त्व आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या मोहिमेचा काय फायदा होईल? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.